नमस्कार, कसे आहात आपण सगळे? हे पहा, माझी शाळा सुंदर शाळा, जसा जीव लाविते माऊली बाळा, अशी ही आमची दावतपूरची शाळा. आज आपण या ठिकाणी हे सगळे दगड पाहत आहात. हे दगड या ठिकाणी हे लोक, कामगार लोक दगड फोडत आहेत. आमच्या शाळेच्या पाठीमागील भागामध्ये हे आमचं क्रीडांगण आहे. या क्रीडांगणामध्ये सुंदर असं पक्के मैदान तयार होणार आहे. सुरुवातीला खोदकाम करून या ठिकाणची माती काढण्यात आली, त्यानंतर त्यावरती मुरुम टाकण्यात आला आणि आता हे दगड त्यावरती पसरवले जात आहेत. आपण पाहत आहोत, असं सुंदर आणि मजबूत आमचं शाळेचं ग्राउंड आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आमच्या शाळेचेही विद्यार्थी आणि हे काम करून घेणारे गुत्तेदार आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी हे दगड फोडायचं अतिशय मेहनतीचं काम काका आणि हे सगळे अ, कामगार या ठिकाणी करत आहेत. आपण पाहत आहोत. आणि ह्यांचं जीवन म्हणजे फार खडतर जीवन आहे. कष्ट हे अपार करत असतात. यांच्याविषयी बातचीत केलेली आहे आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी. बघूयात आपण. अ,
नमस्कार काका, तुमचे नाव काय आहे?
नागनाथ.
तुम्ही हे काम केव्हापासून करता?
बचपनपासून करतो.
अ, तुम्हाला हे काम करायला आवडते का?
आता हेच काम आहे आम्हाला, हेच करावं लागेल.
नमस्कार काका, माझे नाव अनुष्का. अ, तुम्ही कितीपासून हे काम करता?
बचपनपासून.
तुम्ही किती शिकला?
शिकले नाही काहीच.
नमस्कार काकी, तुम्ही कोणत्या गावाहून इकडे आला आहे?
आम्ही नांदेडहून आलो.
तुम्ही दगड फोडायचे काम केव्हापासून सुरू केलं?
आम्ही बारा महिने हेच करतो.
रेडी.
अहो काकी, तुमचे नाव काय आहे?
मंगलबाई.
तुम्हाला हा धंदा कधीपासून सुरू केला? धंदा कधीपासून सुरू केला?
आम्ही धंदा हेच आहे काम आम्हाला. आम्हाला काम कोणतं येत नाही, हे दगड फोड.
तुम्हाला मुलगा मुलगी आहे का?
दोन मुलं आहेत.
तुम्ही त्यांना शिकवता का?
हो.
तुम्ही त्यांना नोकरी लावा म्हणजे तुमचं हे काम कमी होईल.
आता काय ना.
हं.